नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, नंदिनीच्या मोबाईलवरती जीवाचा फोन आलेला असतो आणि नंदिनी म्हणते, एक मिनिट, जीवाचा फोन आलेला आहे. सगळेजण ऐकत असतात कारण की फोन हा लाऊडस्पीकरवरती असतो. जीवा तिकडून म्हणतो, आई आपला दादा कोमात गेलेला आहे, पार्थ दादा. असं म्हटल्याबरोबर आता मानिनीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिला खूप अशी चक्कर येते. ती डायरेक्टली खाली बसते. तिला सावरण्यासाठी विक्रम, काव्या तिथे जातात. नंदिनीसुद्धा तिथे गेलेली असते. काव्या म्हणते काय? काव्याला सुद्धा खूप धक्का बसतो आणि म्हणते माझ्या पार्थला काही होणार नाही असं म्हणत ती आता हॉस्पिटलमध्ये पार्थकडे निघू लागलेली असते. इतक्यात मानिनी तिला म्हणते, तू अजिबात जायचं नाही आहे माझ्या पार्थच्या जवळ. असं म्हटल्यानंतर काव्या ही म्हणते, मी तरीही जाणारच असं ठामपणे म्हणते आणि निघू लागते. मानिनी आता काव्याला रोखण्यासाठी पार्थची शपथ देते. म्हणते, तू जर हॉस्पिटलमध्ये गेलीस तर तुला पार्थची शपथ आहे. मानिनीने आता काव्याला पार्थच्या शपथेमध्ये गुंतवलेलं असतं. आता काव्या ही मागे येऊन मानिनीकडे पाहू लागलेली असते.